आज माझा खिसा खाली होणार आहे. आमच्या पत्नी साहेब आज घेवाण देवाणीच्या कार्यक्रमात बिझी झालेला आहे. बघूया तर आज काय काय घ्यावं आणि काय काय पाहावं बघूया. चला निघूया समोर. आता जात जत्रेला सुरुवात झाली. पाळण्यात बसण्याची खूप भीती वाटते, तरी पण आमच्या पत्नी साहेबांची जिद्द चालू होती की पाळण्यात बसूया आणि पाळण्यात खूप एन्जॉय करूया. फर्स्ट टाइम आहे माझा पाळण्यात बसण्याचा, खूप भीती वाटते. बघू आता समोर काय होतं तर चला. बापरे, खूप डेंजर वाटलं पाळण्यामध्ये बसून. चला आता पाळण्याच्या खाली उतरून आम्ही आता यात्रेमध्ये फिरतोय. त्याच्यामध्ये आम्हाला आमचे फॅन मिळाले आणि मुलांची पण जिद्द होती कुल्फी खाण्यासाठी. चला त्यांना कुल्फी खावडून सनी आम्ही आता सोनबर्डीला निघाले आहेत. सोनबर्डी म्हणजे जामनेर नगरीतील सुप्रसिद्ध ठिकाण. त्याचा निसर्गरम्य आज नुकताच बनवलेले हे फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी सुप्रसिद्ध रील स्टार्स, फोटो स्टार्स तेथे येतात आणि फोटो काढून त्यांचं मनोरंजन करतात. निसर्गरम्य वातावरण, तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन गिर्डन आणि तिथे कारंजा पण नाईटला एकदम जबरदस्तच वाटतात. चला समोर आता रील काढण्याची वेळ झालेली आहे. चला आता आम्ही खानदेशी गाण्यावरती एक रील काढण्यासाठी उत्सुक झालेले आहोत. आमचे पत्नी साहेब रील काढण्यासाठी तयार झालेले आहेत आणि डॅन्सिंगसाठी पण तयार झालेले आहेत. आम्हाला डॅन्स येत नाहीत, परंतु त्यांना कंपनी देणं म्हणजे मला थोडं बरं वाटतं, त्यांना पण बरं वाटतं. एक मुलगी तिथे डान्स करत असताना एक बघण्यासाठी आली होती. त्याला वाटलं की रील स्टार आले, पण त्याला काय सांगायचं, एक छोटा मोठा प्रयत्नाने आम्ही थोडं थोडं समोर जातोय. चला आता आमची रील्स कंप्लीट झालेली आहे, तर आम्ही निघालो आहोत कारंजा बघण्यासाठी.
दिवस असल्या कारणाने कारंजाची पाहण्याची मजा तर येणार नाही, कारण की मला नाही वाटत की तिथे आता दिवस असल्यामुळे कारंजा बघायला मिळतील, कारण ते कारंजा हे फक्त रात्रीच्या वेळेस चालू करत असतात. कारण की तिथे त्या कारंजाचे वेगवेगळे कलर्स, ते साऊंड सिस्टम्स, ते कारंजाचे डॅन्स बघण्याची मजाच वेगळी असते. ते फक्त नाईटच्या वेळेस चांगले वाटते, कारण की थंडी असल्या कारणामुळे मला मुलांना घेऊन सनी रात्री घराकडे निघायचं आहे. चला तर बघू आता समोर आता आमचे मुलं गार्डनमध्ये खेळण्यासाठी उत्सुक आहेत, तरी आम्ही तयारी करत आहोत. तर मित्रांनो, आमच्या पत्नी साहेबांना गार्डनमध्ये फिरायला आवडत असल्यामुळे आम्हाला प्रत्येक संडेला सोनबर्डीला व्हिजिट द्यावं लागतं. तर आजचा मिनी व्लॉग कसा वाटला मित्रांनो, प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. बाय. माझी पत्नी साहेबांना गार्डनमध्ये फिरण्याची खूप इच्छा होते आणि त्यांना फक्त सोनबर्डीलाच इथे गार्डनमध्ये फिरायला आवडतं, कारण की इथे निसर्गरम्य वातावरण असल्या कारणामुळे इथे खूप चांगलं वाटतं. तर आजचा मिनी व्लॉग कसा वाटला तुम्हाला, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, नक्की सांगा मित्रांनो. चला बाय.